थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक आहार आपल्याला घेतलाच पाहिजे. मी बनवते आज गरमागरम बाजरीचे उंडे आणि साधं वरण. साध्या वरणामध्ये उंडे कुस्करून आणि त्यावरती भरपूर असं तूप घातल्यानंतर वेगळीच मज्जा येईल.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास पारंपरिक पद्धतीची रेसिपी. ही रेसिपी आहे बाजरीचे उंडे. तर खमंग आणि पौष्टिक आणि हेल्दी हे बाजरीचे उंडे लागतात, आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत हे बाजरीचे उंडे. तर बाजरीचे उंडे आणि साधं वरण ही रेसिपी मी आज शेअर करते तुमच्यासोबत. अतिशय टेस्टी आहे आणि एकदम सोपी आहे, तर ही रेसिपी पाहायला विसरू नका. आणि ही गावी आमच्या बनवली जाते. तर डिलिव्हरी झाल्यानंतर बायकांची जेव्हा बाळाला 5 दिवस होतात तेव्हा बाळाची पाचवी पूजली जाते, तेव्हा हे बाजरीचे उंडे आणि साधं वरण बनवलं जातं आणि 5 कुवारिका असतात त्यांना जेवण दिलं जातं आणि त्यांना पूजलं जातं हळदी कुंकू लावून आणि हे वरण आणि उंड्याचं जेवण घातलं जातं. तर ही अशा पद्धतीने आमच्या गावी पद्धत आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचे उंडे आणि साधं वरण नक्कीच ट्राय केलं पाहिजे, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. चला तर मग आता आपण पारंपरिक पद्धतीची रेसिपी ती म्हणजे बाजरीचे उंडे आणि साधं वरण बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी बाजरी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून अशी बाजरी घ्यायची आहे आपल्याला आणि पुसून घ्यायची आहे, कारण की त्यामध्ये धूळ वगैरे असते बाजरीला, म्हणून आपण बाजरी पुसून घ्यायची आहे. तर आता ही बाजरी आपण एका कढईमध्ये घालूया आणि गॅसवरती कढई ठेवून छान आपण भाजून घेणार आहोत. तर आपल्याला थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे बाजरी. तर उंडे बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बाजरी घेतलेली आहे. तर बाजरीचा कलर चेंज झालेला आहे. आता बाजरी आपण काढून घेऊया. एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे, थंड करायला ठेवून देऊया. तर अशा पद्धतीने इथे आपली बाजरी छान थंड झालेली आहे. तर थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत किंवा तुम्ही गिरणीतूनही दळून आणू शकता. तर आपल्याला जास्त पीठ बारीक करायचं नाही, तर आपल्याला जाडसर जसा बारीक रवा असतो, एकदम बारीक रवा, तशा पद्धतीने बारीक करायची आहे बाजरी. तर बघू शकता इथे मी बाजरी बारीक केलेली आहे. तर जे राहिलेली बाजरी होती तीही आता आपण बारीक करून घेऊया. जास्त पीठ बारीक करायचं नाही, रवाळ पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे. जर तुमची बाजरी जास्त बारीक होत नसेल तर तुम्ही चाळून घेऊन पुन्हा एकदा बारीक करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी बारीक केलेली आहे. तर एकदम जाडसर पीठ ठेवायचं नाही, एकदम रवाळ पद्धतीने वाटायची आहे बाजरी. तर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे सुंठ पावडर घेतलेली आहे आणि इथे बडीशेपची पावडर अशी जाडसर भरड केलेली आहे. कच्ची बडीशेप वापरायची आहे, तेव्हाच आपल्या उंड्यामध्ये स्वाद छान येणार आहे. तर हे उंड्याचं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर एवढंच साहित्य लागणार आहे. तर आता आपण हे पीठ मळून छान घेऊया. तर पाणी गरम करायचं आहे आपल्याला कोमट, थंड पाणी इथे वापरायचं नाही. तर चवीपुरतं मीठ घालूया, थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि आता आपण इथे घालूया सुंठ पावडर. तर सुंठ पावडर आणि बडीशेपचा फ्लेवर अतिशय सुंदर लागतो उंडेमध्ये. तर आता आपण इथे बडीशेप आणि सुंठ घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता आपण कोमट पाण्याने हे पीठ छान मळून घेऊया. तर इथे मी पाणी गरम केलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे, पण थोडंसं घट्ट मळायचं आहे, जास्त पातळ होऊ देऊ नका. तर हे पीठ आता आपण भिजत ठेवणार आहोत 15 ते 20 मिनिटे, म्हणजे छान आपले उंडे तयार होतील. तर पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इकडे साधं वरण बनवूया. तर साधं वरण बनवण्यासाठी मी आधीच डाळ शिजवून घेतलेली आहे, तुरीची किंवा मुगाची, दोन्हीही डाळी मिक्स करून तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकता. तर आता ही डाळ छान घोटून घेऊया. तर माझ्याकडे रवी नव्हती म्हणून मी मिक्सीने ही डाळ घोटून घेत आहे. तर एकदम फाईन, एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची आहे डाळीची, तेव्हाच आपलं वरण मस्त असं छान होईल. आणि पातळसर आपल्याला हे वरण बनवायचं आहे. तर उंडे खाण्यासाठी आपल्याला एकदम पातळ वरण लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथे डाळ छान घोटून घेतलेली आहे. तर आता आपण वरणाला फोडणी देणार आहोत एकदम साध्या पद्धतीने. तर इथे मी तेल घातलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि लसूण घालायचा आहे, भरपूर लसूण घालायचा आहे, ठेचलेला लसूण. लसूण छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर इथे घालूया आपण जिरे. तर जिरे इथे मी अर्धा चमचा घातलेला आहे. नंतर इथे घालणार आहोत आपण डाळ घोटून घेतलेली ती घालायची आहे. तर मी पहिल्यांदा शिजवून घेतलेली होती डाळ, अगदी मऊसूत अशी ही डाळ शिजलेली आहे. तर बाजरीचे उंडे खाण्यासाठी आपल्याला साधं वरण लागणार आहे. तर कोणी गुळवणीसोबत हे गुळाची गुळवणी करतात त्यासोबतही खातात, तर आमच्याकडे साध्या वरणासोबत हे उंडे खातात. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं खोबऱ्याचा कूट इथे घातलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा. जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही. पण या साध्या वरणाला कोणी कोणी फोडणी देतं, कोणी हे साधं नुसतं मीठ घालूनही खातात, पण मी इथे थोडासा फ्लेवर छान येण्यासाठी फोडणी दिलेली आहे. तर 1 ते 1.5 मिनिट आपण हे साधं वरण छान शिजवून घेणार आहोत.
तर वरण तिकडे छान शिजलेलं आहे, इकडे पीठही मस्त भिजलेलं आहे बाजरीचं. तर पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर पीठ जास्त कोरडं होत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ छान मळून घेऊ शकता. तर आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. तर इथे मला पाणी बिलकुल लागलेलं नाही. तर अशा पद्धतीने इथे मी पुन्हा एकदा पीठ छान मस्त असं मळून घेते, तेव्हाच आपले उंडे छान बनतील. थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे म्हणजे आपल्या हाताला पीठ चिकटणार नाही, कारण की बाजरीचे पीठ थोडंसं चिकट असते. तर इथे आता आपण गोळा करून घेतलेला आहे आणि मधोमध आपण अंगठा घालून कोन असतो तसं बनवायचं आहे, म्हणजे शंकूप्रमाणे आपल्याला उंडा बनवायचा आहे. उंड्याच्या मधोमध पोकळी राहिली पाहिजे, तेव्हाच आपला उंडा छान बनला जाईल. तर बघू शकता अशा पद्धतीने पोकळी तयार करायची आहे मधोमध अंगठ्याच्या साहाय्याने आणि कडाने आपण बाजूने बंद करणार आहोत. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हा उंडा बनवायचा आहे. तर शंकू टाईप आपल्याला उंडा बनवायचा आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे उंडा बनवायचे तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आमच्याकडे अशा पद्धतीने हे उंडे बनवले जातात. तर इथे पहिला आपला उंडा छान बनवून तयार झालेला आहे. तर दुसराही उंडा अशाच पद्धतीने आपण आता बनवूया. अंगठा प्रेस करायचा आहे, मधी मधी पोकळी राहिली पाहिजे तेव्हाच आपले उंडे मस्त असे बनतील. तर दोन्हीही बाजू छान बंद करायच्या आहेत आणि अलगद आपल्याला हे छान मस्त असा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही उंडे छान बनवून घेतलेले आहेत. जर तुमचं पीठ थोडंसं सैलसर झालं असेल तर तुम्ही त्यात अजून थोडंसं पीठ घालू शकता बाजरीचे. तर अशा पद्धतीने इथे आपला उंडा तयार झालेला आहे. बाकीचं जे पीठ राहिलेलं होतं ते सर्व मी आता उंडे बनवून घेते. तर इथे आपले उंडे तयार झालेले आहेत. तर इथे मी मोदकाची चाळण घेतलेली आहे तेल लावून आणि त्यामध्ये आता आपण हे उंडे ठेवूया. पाणी तिकडे गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्या पाण्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटे किंवा 30 मिनिटेही लागू शकतात. तर आपण आता यावरती ठेवूया चाळण आणि छान असे उंडे वापरून घेऊया. तर उंडे छान वापरून घ्यायचे आहेत तेव्हाच हे चवीला छान लागतील. तर मी इथे 25 मिनिटे उंडे वापरून घेतलेली आहेत. तर चेक करूया आपण उंडे छान वापरले आहेत का. तर छान वापरलेले आहे, हाताला बिलकुल चिटकत नाही पीठ, म्हणजे आपलं हे उंडे तयार आहेत शिजून. तर आता उंडे मी काढून घेतलेले आहेत. तर एक एक आता आपण काढून घेऊया. तर गरमागरम उंडे आपले मस्त असे तयार झालेले आहेत. जे बाकीचे राहिलेले होते तेही मी आता वापरून घेते. तर हे उंडे मस्त असे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता, छान वापरलेले आहेत. तर आता आपण डिशमध्ये सर्व करूया.
तर उंडे हे गरमागरम वरणासोबत अतिशय सुंदर लागतात आणि आपण आता यामध्ये साधं वरण घालणार आहोत प्लेटमध्ये. तर पातळसर असं हे साधं वरण अतिशय टेस्टी लागते. तर या उंड्यासोबत घट्ट असं वरण बनवायचं नाही, पातळ वरण हे बनवायचं आहे, कारण की त्यामध्ये हे उंडे चुरून खाल्ले जातात. तर अशा पद्धतीने इथे आपली पारंपरिक पद्धतीची साधं वरण आणि बाजरीचे उंडे तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे आणि जुनी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे अजून काही वेगळ्या पद्धतीची रेसिपी असेल उंड्यामध्ये तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. तर या दिवसामध्ये तर बनवली जातेच. तर जेव्हा आमच्याकडे बाळ जन्माला येते आणि बाळाला 5 दिवस होतात तेव्हा हे उंडे बनवले जातात. 5 छोट्या मुली जेवायला घालतात कुवारिका आणि त्यांना हे जेवण दिलं जातं. तर एक कट करून तुम्हाला उंडा दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये एकदम पोकळ झालेले आहेत आणि शिजलेले पण आहेत. तर आता आपण वरतून मस्त असं पातळसर वरण घालूया आणि वरती साजूक तुपाची धार देणार आहोत. अतिशय टेस्टी हे उंडे लागतात. तुपाची धार ओतल्यानंतर खूप खमंग असे बाजरीचे उंडे आपले लागणार आहेत. तर भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि पोकळ अशा पद्धतीने हे उंडे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली पारंपरिक पद्धतीची? जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.